सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाकडून पालकमंत्री नितेश राणे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. सावंतवाडी येथील भाजपच्या बैठकीत हा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ भाजप सदस्य दादा मालवणकर यांच्या हस्ते शाल, श्रीरामाची प्रतिमा देऊन पालकमंत्री नितेश राणे यांचा गौरव करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, ज्येष्ठ भाजप सदस्य दादा मालवणकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र मडगावकर तर आभार श्वेता कोरगावकर यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.